नमस्कार, मी प्राध्यापक गोविंद गिरी पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी हायकोर्ट भरती दोन हजार पंचवीससाठी पंचवीस सव्वीससाठी जी माहिती आहे मित्रांनो ते सांगणार आहे. बघा, क्लर्क, शिपाई आणि ड्रायव्हर या पदासाठी ज्या भरमसाठ जागेंची जाहिरात आलेली आहे त्या सर्व जाहिरातीमध्ये लिपिकचे, शिपायाचे किंवा ड्रायव्हरचे एकूण किती फॉर्म आलेले मित्रांनो, या सर्व फॉर्मविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. पण या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवा, शिपाई भरतीचे एकूण जे फॉर्म आहे महाराष्ट्रामध्ये ज्या काही जागा होत्या की एकूण शिपायाच्या जागा किती होत्या, एकूण जागांची संख्या किती, आठशे सत्याऐंशी जागा होत्या. एकूण किती होत्या, आठशे सत्याऐंशी जागा होत्या महाराष्ट्रामध्ये. मुंबई असेल, मुंबई हायकोर्ट भरती, पुन्हा छत्रपती संभाजीनगर हायकोर्ट भरती आणि नागपूर हायकोर्ट भरती. मुंबई विद्यापीठ, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ जर आपण बघितले, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर महाराष्ट्रापुरते बघितले आहे ना, पणजी, दादर नगर हवेली हे सुद्धा आहेत. परंतु ज्या काही वॅकन्सी जागा निघाल्या होत्या त्या जागा कुठं निघालेल्या आहेत मित्रांनो, ज्या छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि मुंबईसाठी असणारे आहे ना. आता ज्या ज्या विद्यार्थ्यांनी शिपाई पदाचा फॉर्म भरलाय, आजपर्यंत शिपाई पदांचे एकूण किती फॉर्म आले असतील तर एक लक्षात घ्या, ते फॉर्म आलेली संख्या किती आहे हे सगळ्यांना मला सांगायचंय. बघा, एकूण आजपर्यंत शिपाई पदाचे एकूण फॉर्म दोन लाखापेक्षा सुद्धा जास्त फॉर्म या ठिकाणी आलेले आहे मित्रांनो. परंतु घाबरायचं नाही, एक लक्षात घ्या, जागा जरी किती असतील, आठशे सत्याऐंशी जागा आहे, किती आठशे सत्याऐंशी जागा आहे, तर जर फॉर्म आले दोन लाख आहे ना, दोन लाख फॉर्म एवढे फॉर्म आलेले आहे किंवा त्यापेक्षा जास्त फॉर्म आलेले आहे ना. तर विद्यार्थी एक मित्र एक लक्षात ठेव, फॉर्म जरी दोन लाख आले असले आणि आठशे सत्याऐंशी जागा असल्या, तुम्ही म्हणता सर बेकारी किती आहे. अरे बेकारी नाही भाऊ, ही लोकांचा आळस आहे. जे लोक मित्र म्हणतो, जे लोक नोकरी लागले आहेत ते आळशी लोक आहे, जे लोक नोकरी लागले नाही ते आळशी लोक आहे. तरी ह्याचं सुद्धा आपण मेरिट बघितलं, आपण बघितलं शिपाई पदाचा पेपर होणार आहे तीस प्रश्नाचा. अरे तीस प्रश्नापैकी तीसला तीस घेणारे विद्यार्थी सुद्धा नाही आपल्याकडे आहेत का? आठशे सत्याऐंशी विद्यार्थी नाही. मेरिट लागन पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला मेरिट लागणार आहे. म्हणजे पैकीच्या पैकी मार्क घेणार नाहीत, म्हणजे अभ्यास करावा लागेल. या काही जागेसाठी कमी जागा नाही, भरपूर जागेसाठी भरपूर फॉर्म आहे, परंतु नोकरी तोच लागणार आहे आणि जो अभ्यास करणार आहे त्यालाच नोकरी लागेल, जो अभ्यास करेल. आणि अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला नोकरी शंभर टक्के मिळणार आहे. आणि तर तो अभ्यास करायचा आहे कुठं, तर तो मित्रा अभ्यास करायचा आहे तुला एक लक्षात ठेव, कोणत्या ठिकाणी करायचा आहे, Direction Academy करायचा आहे. कुठं करायचं आहे, Direction Academy चा ॲप डाउनलोड करायचा आहे. आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर त्या ठिकाणी तुला अतिशय कमी दरामध्ये फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांसाठी हायकोर्ट भरतीची बॅच या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. त्या बॅचमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या सर्व माहिती असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या सर्व जागेविषयी माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे. आपण फॉर्म किती आले आणि कशा स्वरूपाचे आले आपण हे माहिती पाहायला लागलो. एकूण शिपायाचे फॉर्म दोन लाख किंवा त्यापेक्षा जास्त आलेले आहे, म्हणजे अभ्यास करणाऱ्याला मरण नाही हे लक्षात ठेवायचं तुम्ही. त्यानंतर लिपिक आहे क्लर्क पदाचे, क्लर्क पदाचे एकूण अर्ज जवळपास दीड लाख एवढे आलेले आहे. किती आहे? दीड लाख, जवळपास दीड लाख एवढे फॉर्म आलेले आहे. एवढ्या विद्यार्थ्यांनी एकूण तेराशे बत्तीस जागेसाठी ऍप्लिकेशन केलेलं आहे. एकूण तेराशे बत्तीस जागा होत्या, त्यासाठी एकूण किती दीड लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे. मित्रांनो एक लक्षात घ्या, ही फॉर्मची संख्या जास्त नाही मित्रा, लक्षात घे. आपल्याला एक लक्षात ठेवायचं, फक्त टार्गेट ठेवायचंय. तेराशे बत्तीस जागेपैकी फक्त एक जागा तुझी आहे. किती आहे? अरे फक्त एक जागा तुझी आहे आणि ती एक जागा मिळवण्यासाठी तुला फक्त आणि फक्त डायरेक्शन अकॅडमीच मार्गदर्शन करणार आहे, तुला योग्य दिशा दाखवणार आहे. येणाऱ्या भरतीमध्ये येणाऱ्या भरतीमध्ये आपल्याला एकच जागा पाहिजे मित्रा, आणि एका जागेसाठी आपल्याला लढायचंय. तेराशे बत्तीस जागेपैकी तेराशे एकतीस सोडून द्या, स्वतःला एकच जागा लागणार आहे असं सांगा आणि ती एकच जागा आहे आणि एक जागा तुझीच आहे असं मनाला ठरव आणि मनाला ठरवून डायरेक्शन अकॅडमीचा ॲप डाउनलोड कर आणि त्यामध्ये हायकोर्ट भरती दोन हजार पंचवीस साठी फक्त तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण ऑफर या ठिकाणी आज ऑफर दिलेली आहे. ही बॅच जॉईन करा. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन, परीक्षा कशा स्वरूपाच्या होतील, तीन हजार मॉक टेस्ट प्रश्न आहे या ठिकाणी, पी डी एफ फाईल या ठिकाणी आपण अतिशय मोफत पद्धतीने त्या तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये दिलेले आहेत. सर्व विषयाचे व्यवस्थित क्लास या ठिकाणी आपण लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये आपण दिलेले आहे मित्रांनो. त्यानंतर ड्रायव्हर हे तिसरं पद होतं. आता ड्रायव्हरच्या किती जागा आलेल्या होत्या मित्रांनो, लक्षात घ्या. एकूण अर्ज किती होते? एकूण अर्ज एकूण अर्ज आलेत किती? पंचवीस हजार. किती आहेत? अरे मित्रा किती? पंचवीस हजार. एकूण अर्ज किती आलेले आहेत? पंचवीस हजार अर्ज या ठिकाणी ड्रायव्हरचे आलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लायसन काढलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरले मित्र आहे ना. काही अडचण आली असेल तर डायरेक्शन अकॅडमीचा या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला काय अडचणी असतात तुम्ही आम्हाला नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. कमेंट करून आम्हाला तुमचं सजेशन सांगू शकता की तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या, बॅच कशी घ्यायची, अभ्यास कसा करायचा, स्ट्रॅटेजी काय असेल, या सर्व गोष्टीविषयी आपण सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर मित्रांनो आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांना सुद्धा या आतापर्यंत फॉर्म किती आले, अभ्यास कसा करायचा आणि आपलं पुढचं नियोजन काय असणार आहे या सर्व गोष्टीचं व्यवस्थित त्याला मार्गदर्शन होणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपली हायकोर्टाची बॅच जॉईन करायची आहे.
ही ऑफर मर्यादित काळासाठी असेल. लगेच ॲप डाउनलोड करा, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घ्या. या ठिकाणी असणारे मित्रांनो हे तर आप सगळ्याला सांगितलेलं आहे कशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. हे डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगायचं आहे आपल्याला की Direction Academy ची जी टीम आहे अतिशय अनुभवी प्राध्यापक वृंद आहे. सर्व सर्व लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतो. या ठाक या ठिकाणी फक्त फक्त आणि फक्त आम्हाला तुमची साथ पाहिजे. लिपिक असेल, शिपाई असेल, ड्रायव्हर असेल, या तिन्ही पदासाठी जे एक मापदंड अभ्यासक्रमाचा दिला होता त्याच अनुषंगाने आपण सर्व लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील सर्व अग्रगण्य अकॅडमीपैकी Direction Academy एक आहे. या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला अनुभवी शिक्षक वृंद, त्यानंतर P D F notes, mock test unlimited दिल्या जातात. वारंवार येणारे नोटिफिकेशन, अभ्यास कसा करायचा याविषयी सविस्तर मार्गदर्शन मित्रांनो या ठिकाणी केलं जाते, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व अडचणीचं मात करण्यासाठी आम्ही आमचा मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि येणाऱ्या भरतीमध्ये यश मिळवण्यासाठी नक्कीच Direction Academy च्या सोबत जोडून राहा, जेणेकरून येणाऱ्या अडचणी किंवा एक दोन मार्कावरून जाणारे आपले जे रिझल्ट आहे मित्रांनो ते येणाऱ्या काळामध्ये जाणार नाही. विद्यार्थ्यांना, सर्व मुलांना हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमचा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि खाली हा व्हिडिओ नक्की कसा वाटला, ही माहिती तुम्हाला आवडली का नाही हे नक्कीच कमेंट करून सांगा. यानंतर पुढील जे माहिती येणार आहे, नोटिफिकेशन येणार आहे त्यामध्ये नक्कीच लवकरच भेटू मित्रा. धन्यवाद.